विकास रत्न श्रीमंत छत्रपती अभयसे राजे भोसले उपभाजा माझी विनंती आहे थोडं फोटोग्राफरनी लोकांना दिसू साहेबांना जरा सगळे आपले फोटोग्राफर इकडे थोडं हा कारण लोकांना साहेब दिसू दे सीएम साहेब फडणवीस साहेबांना बघायचे त्यामुळे थोडं लोकांनी जरा जरा समोरची गर्दी कमी करा थोडे इकडे आपली आज आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा येत्या अनेक वर्षाचा कैलासवासी भावसाहेब महाराजांचं जे स्वप्न होतं त्या स्वप्नपुरती देवेंद्र फडणवीस साहेब आपले नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते भूमिपूजन घेऊन खऱ्या अर्थानं हे स्वप्न साकार होण्याचा मार्ग हा आता निर्माण झालेला आहे किंवा सुरू झालेला आहे मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांच मनापासून या ठिकाणी स्वागत करतो साहेब आम्ही आज जो उपबाजार अभयसे महाराजांच्या नावाने इथं उभा करतोय फोडण्यात करतो जर वेळ घेणार नाही आपल्याला पुढचे कार्यक्रम मला कल्पना आहे तर हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आम्ही एक नुसती बाजार समिती इथं उभा करायला फाईव्ह स्टार बाजार समिती ही उभा करण्याचा आमचा संचालक मंडळाचा सर्वांचा मानस आहे की ज्या बाजार समितीमध्ये शेतकरी आणि व्यापारी आणि येणार ग्राहक जे असलेल्या सगळ्यांना चांगल्या सेवा सुविधा आणि चांगल्या पद्धतीनं व्यवसाय शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांच्या मालाला दर त्याचबरोबर गोडाऊन कोल्ड स्टोरेज सर्व संपूर्ण हे सगळी मिळून आम्हाला पंधरा एकर जमीन ही आमच्या डिटेल आम्ही दिलेले आहेत थोडा कार्यक्रम झाला गडबड झाली गडबडीत होतोय तर अनेक वर्षाच्या लढ्यानंतर ही जागा आम्हाला मिळालेली आहे आणि नक्कीच आपल्या आशीर्वादाने आपल्या सहकार्यानं सर्व परवानग्या या बाबतीमध्ये आम्ही पूर्ण केल्या आमचे येणे झालेलं आहे आमचे प्लॅन सँक्शन झालेलं आहे आणि सगळ्या बाजूंना कायदेशीरित्या आम्ही सगळं क्लिअर करून आज कामाला आपल्या सुभाष भूमिपूजन झाले आम्ही आता लवकरच या ठिकाणी काम सुरू करतोय लवकरच या ठिकाणी साहेब आमची भाजी मंडई आणि फ्रूट मार्केट हे दोन्ही मार्केट जे आहे ते लवकरच आम्ही साताऱ्याच्या बाहेर म्हणजे या ठिकाणी आणणार आहे आज एस पी साहेब आहेत कलेक्टर साहेब आहेत त्यांना पण माहित आहे की मार्केट कमिटी आज जिथं आहे तिथं वाहतुकीचा काय प्रश्न निर्माण होतो आणि काय परिस्थिती आहे ते या सर्वांना प्रशासनामधल्या सगळ्यांना माहिती आहे त्यामुळं एकतर शहरातील वाहतुकीचा प्रश्न या सगळ्यांच्यामुळं मिटल आणि दुसरं म्हणजे हायवे असल्यामुळे तर आम्हाला हायवेचं जे ट्रान्सपोर्टेशन जे व्यापाऱ्यांना करायला लागतं किंवा व्यापाऱ्यांचे जे मोठे ट्रक आता सोळा चाकी अठरा चाकी वगैरे जे आता यायला लागले ते ट्रक शहरामध्ये आणणं शक्य नाही त्यामुळे आमची मार्केट कमिटी आमचा व्यापारी सक्षम असून सुद्धा तो वाढू शकला नाही ही वस्तुस्थिती आहे पण या बाजार समितीच्या या उपबाजाराच्या माध्यमातून आमचा व्यापारी मोठा होईल आपोआप आमचं शहर मोठं होईल कारण शेवटी व्यापाराला चालना मिळाली तर शहराची आर्थिक जी काही घडी आहे आर्थिक जी काही गती आहे ती वाढती ही वस्तू आहे आणि अशा पद्धतीनं ही बाजार समिती आम्ही निर्माण करायला लागलोय आपलं या याला पुढे सुद्धा आशीर्वाद मिळावेत निवडणुका जवळ आहेत निवडणुका नंतर इथं असणाऱ्या सर्वांच्या साक्षीनं तुम्हाला सांगतो की सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे आपण ज्या ते उमेदवार सातारा जिल्ह्यामध्ये निवडून आणण्याचं काम इथं उपस्थित असणारा सातारा कोरेगाव कराड या तिन्ही तालुक्यातली लोक इथे आहेत नुसती सातारची नाही बाजार समितीमध्ये सातारा तालुका असल्यामुळे या कराड उत्तर या कोरेगाव हे संपूर्ण आमचा जो तालुका तीन ठिकाणी विभागला गेलाय या तिन्ही ठिकाणचे तिन्ही मतदारसंघातले पदाधिकारी सभासद सरपंच हे सर्व या बाजार समितीशी संबंधित आहेत त्यामुळं नक्कीच आपल्या विश्वासाला आम्ही जसा लोकसभेला आपल्याला शब्द दिला आणि आम्ही सातारा तो करून दाखवला आपण दिल्याने जबाबदारी आम्ही पार पाडून दाखवली तशीच विधानसभेला पण आम्ही जबाबदारी आपण ती आम्ही पार पाडू हा शब्द माझ्या सर्व सहकार्यांच्या समोर बसलेल्या स्टेजवर असणाऱ्या सर्वांच्या वतीनं आम्ही आपल्याला देऊ इच्छितो साहेब आम्ही सगळेजण माझ्या सकट समोर बसलेले कैलासवासी अभयसिंह राजे भोसले यांच्या काल्मिकन मना किंवा यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या विचारानं निर्माण झालेली ही सर्व कार्यकर्ते आणि नेते मंडळी आहेत आणि त्यांना माहित आहे की भाऊसाहेब महाराजांची एक सवय होती की एकदा शब्द दिला की शब्दापासून ते कधी फिरत नव्हते साहेब माझे मामा आपल्याला माहित असेल दादा राजे खंडेकर हे दोनदा पवारसाहेबांच्या एस काँग्रेस मधून उभे होते पण दोन्ही काँग्रेसचे उमेदवार प्रतापराव भोसले या तालुक्यानं तीस तीस चाळीस मताधिक्य आम्ही पक्षाबरोबर आणि दिलेला शब्द जो आहे पक्ष निष्ठेशी काम करणारी आणि आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि आपण ज्या जी जबाबदारी आम्ही पार पाडू मार्केट कमिटीला आज तर नाही तर आम्ही आपल्या आशीर्वादाने नक्कीच आम्ही सक्षम आहे आपण जेवढं आम्हाला सक्षम केलंय त्यामुळं शक्यतो कर्ज न काढता हे सगळं कसं करता येईल हा प्रयत्न आम्ही नक्कीच करतोय कारण कर्ज म्हणलं की हप्ते व्याज ज्या गोष्टी वाढत जातात त्यामुळे कर्ज न काढता आमच्या व्यापाऱ्यांना बरोबर घेऊन त्यांना विश्वास घेऊन की मार्केट कमिटी कशी येऊ हा प्रयत्न आम्ही करतोय त्याच्यातनं थोडंफार आम्हाला काही कमी पडलं तर आपण तेवढा हे हातमार जो आहे तो त्यावेळेला जर लागला आपला म्हणजे आशीर्वाद आपला पाहिजे पण आर्थिक काय हातभार आम्हाला लागला तर गरज पडली तर आपल्यापर्यंत आम्ही नक्की येऊ आपण तो आम्हाला त्यावेळेला सहकार्य करावं एवढी विनंती करतो दुसरी एकच कर विनंती आहे की माझी दोन तीन म्हणजे चेअरमन जे आहे त्यांचा एक सत्कार आपल्या माध्यमातून व्हावा कारण त्यांनी सुद्धा ही जागा मिळवण्यासाठी बरेच संघर्ष बऱ्याच कोर्ट कचेरी वगैरे सगळ्या गोष्टी केल्या होत्या या संचालक मंडळाच्या काळात ही जागा जरी मिळाली असली तरी त्यांचं पण योगदान हे महत्वाचं आहे त्यामुळे मी विनंती करतो अॅडवोकेट लालासाहेब पवार यांचा सत्कार फडणवीस साहेबांनी करावा त्याचबरोबर आपले दुसरे चेअरमन राजू भैया भोसले आणि आपले तिसरे चेअरमन किरण साबळे पाटील तिघांचाही सत्कार मान्य फडणवीस साहेबांच्या हस्ते व्हावा एवढी विनंती करतो परत एकदा मनापासून सातारा स्वागत करतो आणि माझे दोन शब्द इथं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र त्याचबरोबर सगळ्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की हा कार्यक्रम झाल्यानंतर असंच आपण आधासाहेब पाटील महामंडळाच्या कार्यक्रमाला सगळ्यांनी तिकडं पण यायचंय तिथं आपल्याला खऱ्या अर्थाने मार्गदर्शन हे मान्य देवेंद्र होणार आहे त्यामुळे त्यांच्यासाठी सगळ्यांनी तिकडे यावं ही सुद्धा विनंती आपल्याला सर्वांना करू इच्छितो आणि माझे दोन शब्द थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र सभापती विक्रमसिंह यांना विनंती की यांचं सरकार उपमुख्यमंत्री म्हणून येते हस्ते होतोय

विक्रम पवारजी पवार जी, पवार जी हनुमंत जी माजी सभापती आणि मंचावरील उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित सर्व शेतकरी व्यापारी भगिनी आणि बंधूं आज ही खूप आनंदाची गोष्ट आहे की साताऱ्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या अतिशय भूम्य उपबाजाराची निर्मिती त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे आणि ज्यांनी विकासाचा वारसा साताराला दिला ते राजी येंचा की श्रीमंत छत्रपती अभयसिंह राजे भोसले यांच्या नावाने ही बाजार समिती या ठिकाणी ओळखली जाणार आहे मला देवसर श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राणे भोसले यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं आणि निमंत्रण देताना या बाजार समितीची संकल्पना सांगितली त्यावेळी मला खरोखर अतिशय मनापासून आनंद झाला आमच्या शेतकऱ्याला त्याच्या शेतमालाला योग्य भाव जर मिळायचा असेल तर चांगला बाजार असणं हे महत्वाचं आहे शेतकरी असेल अणतीया असेल व्यापारी असेल हे सगळे मिळून हा बाजार त्या ठिकाणी तयार होतो आणि या बाजारामध्ये जर उत्तम व्यवस्था असली तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य हा भाव त्या ठिकाणी मिळू शकतो आज आपण पाहू शकतोय की जवळपास पंधरा साडे पंधरा एकर मध्ये अतिशय प्रशस्त अशा प्रकारची इमारत या ठिकाणी तयार आहे एकशे तीस कोटी रुपये याकरता खर्च होत आहे आणि मी असं म्हणेन की कदाचित ही इमारत पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातला सगळ्यात आधुनिक बाजार आणि आधुनिक बाजार समिती ही आपली साताऱ्याची बाजार समिती असेल सर्व प्रकारच्या सोयी शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी आपण तयार करतो व्यापाऱ्यांकरता तयार करतो फ्रूट मार्केट आहे भाजीपाला मार्केट आहे व्यापारी गाळ्या आहेत कांदा बटाटा मार्केट आहे भुसार मार्केट आहे कोल्ड स्टोरेज आहे सेल हॉल आहे गोदाम आहे कोल्ड स्टोरेज सगळ्या गोष्टी ज्या ज्या आवश्यकता आहे आणि त्यासोबत शेतकरी भवनाची इमारत आहे व्यापारी भवनाची इमारत आहे हमाल भवनाची इमारत आहे वेब्रीज आहे एसटीपी आहे ज्या ज्या गोष्टी आधुनिकतम अशा प्रकारच्या इमारतीत असू शकतात अशा सगळ्या इमारती या इमारतीमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आल्या आपला सातारा जिल्हा हा शूरविरांचा जिल्हा तर आहेच पण हा शेतकऱ्यांचा जिल्हा देखील आहे इथला शेतकरी अतिशय कष्टकरी अशा प्रकारचा आहे आपल्या कष्टानं या ठिकाणी तो फळभाज्यांचं असणं तर वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतो आणि केवळ स्वतः पुरतो नाही तर मोठ्या प्रमाणात ही पिकं आपल्या महाराष्ट्रात देखील वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील त्या ठिकाणी गेलेली आपल्याला पाहायला मिळतात फळांचं एक खूप मोठं मार्केट हे आपल्याला साताऱ्यामध्ये या ठिकाणी पाहायला मिळतं आणि म्हणून अशा सगळ्या गोष्टींकरता जर एक उत्तम मार्केट मिळालं तर शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळतात त्याला चांगली सोय मिळते त्याला हक्काची सोय मिळते मी बाबा आपलं मनापासून अभिनंदन करेन की अतिशय चांगली संकल्पना या ठिकाणी आपण मांडली आणि आपल्या मार्केट कमिटीचे जे सगळे माजी सभापती आणि आजी सभापती आहेत या सगळ्यांनी मिळून जी काही मेहनत याकरता केली के आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून अभिनंदन करतो त्यांचा आभार मानतो आणि मी आपल्याला विश्वास देतो म्हणजे आपण इतके कर्तृत्वात आहात की मला माहिती आहे आपण ठरवलंय कुठलंही कर्ज न घेता ही पूर्ण करायची ती तशीच पूर्ण होईल पण तुम्हाला ज्या कदाचित जर शासनाची काही मदत लागली तर निश्चितपणे ला ती मदत आम्ही करू हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो आणि आपला पुढचा कार्यक्रम किती भाषण करायचं आहे त्यांना आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझे भेट शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज धन्यवाद श्रीमंत छत्रपती आभचे राजे भोसले व्यापारी संकुल फाय स्टार एम येमा, एम आय डी सी किंवा फाय स्टार व्यापारी संकुल एम आय डी सी नाही म्हणता येणार फाय स्टार व्यापारी संकुलाचं भूमिपूजन सोहळा आपल्या लाडके महाराष्ट्राचे लाडके फडणवीस साहेब यांच्या हस्ते झाला तसेच आमचे सातारा साताराजावली मतदारसंघाचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रचे राजे भोसले या ठिकाणी उपस्थित होते सर्व मार्केटमध्ये सच्चल बॉडे आज या ठिकाणी उपस्थित होते तसं भावसाहेब महाराजांची स्वप्नपूर्ती आणि बळीराजाची स्वप्नपूर्ती असं टायटल आम्ही दिलं होतं कारण हे स्वप्न भावसाहेब महाराजांनी पाहिलं होतं या साडे पंधरा एकरमध्ये आपण असं स्टार बाजार समिती या ठिकाणी आपण आता सुरू करतोय माझ्यामध्ये एक महिन्या दीड महिन्यातच आपण पुन्हा काम सुरू करणार आहे तुम्ही या ठिकाणी सर्व पत्रकार आलात भागातून सर्व शेतकरी ह्या ठिकाणी आलात आमच्या कार्यक्रमाला तुम्ही मोठ्या संख्येने पाठबळ दिलं त्याबद्दल सर्व शेतकरी वर्गाचं मी मनापासून आभार मानतो आमच्या संचालक मंडळाचा मनापासून आभार मानतो कारण चांगलं पैगून ह्या संचालक मंडळाचा म्हणजे मागच्या म संचालक मंडळाचं पण आहे पण ह्या संचालक मंडळाचा तुम्हाला आधार आणि पाठबळ आहे त्याच्या जीवावरती आपण पाहिले की वाट्या किती ताकदीनं आम्ही ह्या ठिकाणी हा ताबा घेऊ शकलो होतो ह्या संचालक मंडळाचा आणि महाराजांचं मनापासून मी आभार मानतो की त्यांच्या या ताकदीवरती आणि इथं असलेल्या पत्रकारांचं पण मनापासून आभार मानतो ज्या ज्यावेळेस आम्हाला अडसेल त्यावेळेस त्या सर्व पत्रकारांनीसुद्धा आमच्या अतिशय ताकदीने उभे राहिले जे चांगलं आहे ते चांगलं आहे म्हणून दाखवलं आंध्र कन्सेल पण मनापासून आभार मानतो आणि तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि आता पुन्हा ज्यावेळेस काम सुरू होईल तेव्हा पुन्हा एकदा तुम्हाला पुढे एकदा प्लॅन आणि कसं नियोजन आहे का यासाठी व्यवस्था तुमच्या पुढे येऊन आम्ही पुन्हा सचिव सांगितलं